नमस्कार मंडळी, स्क्रीनवर तुम्ही दोघांचे फोटो बघितले असणार. यामध्ये एकाचं नाव आहे PI Ramakrishna Jadhav, जो सिव्हिलवर आहे तो आहे API Sarkate, आणि तिसरा आहे नितेश कुमार मिश्रा, शहर पोलीस स्टेशन PSI. या तिघावरही कायदेशीररित्या गुन्हे दाखल झाले पाहिजे. PI Sarkate आणि रामकृष्ण जाधव यांनी पब्लिक प्लेसवर मला मारहाण केली. माझा आणि माझ्या मिसेसचा मोबाईल हिसकला. आमच्या दोघांनाही पब्लिक प्लेसवर दोघांचाही अपमान केला, अपमानास्पद वागणूक दिली दोघांनाही पब्लिक प्लेसवर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर. आज त्याचं म्हणणं आहे का कायदेशीररित्या तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहे, 353 दाखल झालेली आहे तुमच्यावर. तर मी कोणती चुकी केली तर माझ्यावर आणि माझ्या मिसेसवर 353 यांनी दाखल केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> माझे वडील पोलीस स्टेशनला भेटायला आले तेव्हा माझ्या वडिलाचा रामकृष्ण जाधव या PIने अपमान केला, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली, शिवीगारी केली. खिशामध्ये मोबाईल चालू आहे का, रेकॉर्डिंग चालू आहे का किंवा व्हिडिओ शूटिंग चालू आहे का, त्या संदर्भात माझ्या वडिलाचे खिसे तपासायला लावले या रामकृष्ण जाधवनी. याच्यावर कायदेशीररित्या ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. मला, माझ्या मिसेसला, माझ्या लहान मुलांना जो त्रास झाला, मी कायदेशीररित्या रितसर इंटिमेशन जिल्हाधिकारी कार्यालयाला, SP ऑफिसला दिलेली होती, तरी सुद्धा यांनी मला अटक केली, यांनी मला मारहाण केली, माझा अपमान केला. तर SP साहेबांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, जर तुम्ही यांच्यावर कारवाई करू शकत नाही, चिंताजी सर, जर तुम्ही यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई करू शकत नाही तर तुम्ही पदाचा राजीनामा द्यावा, अशी मी तुम्हाला सुद्धा हात जोडून नम्र विनंती करतो. आणि वरिष्ठ अधिकारी, जिल्हा अधिकारी, पोलीस कमिशनर साहेब, अमरावती खंडपीठ कमिशनर साहेब, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, मोदी साहेब यांना सुद्धा माझी हात जोडून नम्र विनंती आहे का यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे, यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल करावे, यांना सस्पेंड करण्यात यावं, यांची हकालपट्टी करण्यात यावं, अशी मी सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. माझं जे काही नुकसान झालं ते यांच्या पगारातून नुकसान भरपाई द्यावी अशी मी विनंती करतो. आणि जर यांच्यावर काही कायदेशीररित्या गुन्हे दाखल झाले नाही, कारवाई झाली नाही तर मी आंदोलन करणार, उपोषण करणार. वेळ आली तर मी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आत्मदहन सुद्धा करणार. धन्यवाद.